गेल्या कित्येक दिवसांपासून सिनेपोलिस थिएटर जे आहे मेट्रो मॉल जवळचं, या मॉलमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून पुन्हा शिवाजी राजे भोसले या चित्रपटाचं प्रदर्शन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसेच्या वतीने भांडूपवासियांसाठी दाखवलं जात आहे. आणि तुम्ही माझ्या मागचं जर हा पूर्ण संपूर्ण चित्र पाहिलं तर आज सह्याद्री विद्या मंदिर भांडूप मधील एकमेव मराठी ही जी शाळा आहे या शाळेच्या विद्यार्थ्यांना आज दाखवण्यात आलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बघता शिवाजी महाराजांचे जे आचार आहेत, विचार आहेत ते त्यांच्या मनात किती रोवलेले आहेत हे आपण बघू शकतात. तर मनसेचे जे शाखा प्रमुख आहेत एकशे बारा प्रभाग क्रमांकचे सुनील नारकर यांनी त्यांच्या स्वखर्चाने या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी या थिएटरमध्ये हा चित्रपट दाखवलेला आहे. तर नेमका आता या विद्यार्थ्यांचा या चित्रपट पाहिल्यानंतर काय प्रतिक्रिया आहे थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि संपूर्ण विद्यार्थी प्रेक्षक बाहेर आलेले आहेत. तर हा चित्रपट बघून नेमकं आता त्यांनी शिवाजी महाराजांचे काय आचार विचार घेतले आणि त्यांच्या या चित्रपटाच्या बाबतीत काय भावना आहे थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. तर हा चित्रपट तू बघितला, पुन्हा शिवाजी राजे भोसले, तर काय शिकायला मिळालं तुला या चित्रपटातून?
म्हणजे ह्या चित्रपट चित्रपटातून बघितलं की जे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे बळीराजा आहेत, शेतकरी आहेत, ते आता शिवाजी महाराजांच्या पिढीनंतर म्हणजे त्यांच्यावर किती म्हणजे इतके हे होत आहे की येतात, कर्ज होतं म्हणून त्यांच्याकडनं कर्ज फेडलं जात नाही, ते आत्महत्या करतात. पण जे हे सरकार म्हणजे ते आहेत सरपंच, सरकार ज्यांना ते कर्ज देतं ते त्यांना असं समजून घेत नाही. म्हणजे आता आपण पिक्चर बघितला, त्यामध्ये आपले शिवाजीराजे भोसले जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी आता म्हणजे बघितलं की त्यांनी कसं त्या जे आपले शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळव न्याय मिळवून दिला. तसं म्हणजे करावं असं, म्हणजे कोणत्याही बळीराजावर असा अन्याय होऊ देऊ नये, कारण ते आपल्यासाठी, पूर्ण जनतेसाठी म्हणजे लोकांसाठी त्यांना अन्न भेटावं, खायला भेटावं म्हणून ते आपला घा रक्ताचं पाणी करतात, घाम गाळतात शेतीमध्ये. आणि तसं पण आपण जर बघायला गेलं तर शेतीमध्ये जर आपण तेवढ्या मेहनतीने करतात, जर पाऊस आता काही ठिकाणी असं होतं, जास्त पाऊस येतो, सगळं पीक नायनाट होतं, नष्ट होतं, त्यामुळे त्यांचं किती नुकसान होतं हे आपण समजून गेलं पाहिजे. आपण पीक नष्ट झालं, आपण कोणाला दोष देतो? शेतकरी लोकांना दोष देतो का? तर त्यांनी केलं. पण असं आपण नाही करायला पाहिजे. आता जसं आपल्या शि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना समजून घेतलं, त्यांना न्याय मिळवून दिला, तसं आपण पण करायला पाहिजे, हे त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे.
मी सांगेल की हा चित्रपट आहे, हा फक्त चित्रपट नव्हता, ह्यांनी राजे पुन्हा नव्याने दाखवले. हा चित्रपट म्हणजे शेतकऱ्याच्या मनातली भावना आणि उद्याच्या नवीन पिढीसाठी प्रेरणा होती. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर अन्याय होतील तेव्हा त्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मातीतून आणि त्याच्या डोळ्यातल्या अश्रूच्या थेंबातून छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा नव्याने जन्म घेतील.
Very good.
पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटामधला एक एक जो हे होता ना क्षण, तो मला खूप आवडला.
त्रिशा टोसर त्या न्यायालयात उभी असताना ती बोलली, तुम्ही स्वतःहून शेतकरी म्हणून धान्य पिकवा, मग तुम्हाला समजेल अख्ख्या राज्याचे शेतकरी किती मेहनत करतोय, आपले घाम गाळून किती मेहनत करतोय.
तर आपल्यासोबत बरेच विद्यार्थी आहेत, तर आपण या मुलांकडून जाणून घेऊयात की नेमकं आता त्यांना शिवाजी महाराजांचा हा चित्रपट बघून नेमकं त्यांना काय संदेश मिळाला आणि त्यांच्या या भावना काय आहेत. तर एकदा जोरदार घोषणा होऊ द्या आणि मग आपण याची प्रतिक्रिया घेऊयात. तर परिसर त्यांनी त्यांच्या घोषणांनी दुमदुमून सोडलेला आहे. तर माझ्यासोबत हा चिमुकला आहे. नेमका हा चित्रपट बघून असा एखादा भावनिक क्षण तुला काय आवडला इथला, की तुझ्या डोळ्यात तेव्हा पाणी आलं आणि तुला वाटलं की नाही, खरंच छत्रपती शिवाजी राजेंचा मावळा बनून मी आता शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायला हवं, काय वाटलं तुला?
जेव्हा मूवी बघितला तेव्हा खूप र खूप इमोशनल वाटलं की शेतकरी शेतकरी इतके मेहनत घेतात आणि ते शेवटी जीव देतात आपला, की पैसे त्यांनाही पैसे भेटत नाही कोणालाच, काहीच मे इतकी मेहनत राब राब राबतात तरी त्यांना पैसे न मिळाल्यामुळे म्हणून ते जीव देतात आपला. असं पॉलिटिशियन्सने नाही केलं पाहिजे, सगळ्यांना सामान घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
जे या चित्रपटात सध्या महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे ती दाखवली आहे. आज महाराष्ट्रात दिवसाला नाही म्हटलं तरी तीन ते चार शेतकरी आपला जीव देतात. त्याच्या मागचं कारण काय? फक्त एवढंच आहे की त्यांना कर्ज त्यांचं फेडत नाही. कर्ज का फेडत नाही? ज्या सरकार स्कीम राब राबवतं शेतकऱ्यांसाठी, पीक विमा योजना असेल किंवा कर्जमाफी योजना असेल, तर ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायच्या आधीच जे आमदार वगैरे असतील किंवा जे अजून अधिकारी वगैरे, ते मधल्यामध्येच पैसे खाऊन टाकतात. त्यामुळे शेतकरी शेतकरी जो आहे तो अजून त्याच परिस्थितीला आहे, जो आपलं पोट भरतो. जर शेतकरी त्या पिक्चरमध्ये ती रखमा बोलली की शेतकऱ्यांनी पाच वर्ष जर पीक उगवलं नाही तर अख्खा जो आपली एकशे चाळीस करोड जी देशसंख्या आहे लोकांची, आपला जो चाळीस करोड लोकसंख्या आहे, खाणार काय? बाहेरून देशा बाहेरच्या देशातून मागवायचं तर किती मागवणार? सरकारकडे कितीतरी पैसे आहेत मागवण्यासाठी. पण तरी सुद्धा जर आपण आपल्या देशातून कितीतरी माल करोडोने बाहेरच्या देशात एक्सपोर्ट करतो, शेतकऱ्यापर्यंत योजनाच पोहोचत नाही. शेतकरी कर्जबाजारी होतो आणि कर्ज तरी किती असतं? मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या खोलतात चाळीस चाळीस करोडच्या, त्यांचे कर्ज कितीतरी करोडोने माफ होतात. पण शेतकऱ्याने पंचवीस लाखाचं जरी लोन लोन घेतलं ना तरी ते पंचवीसच्या पंचवीस लाख व्याजासकट त्याला फेडावे लागतात, त्याला कर्जमाफी भेटत नाही. मी फक्त एवढंच बोलणं मी एवढंच फक्त बोलेन की शेतकऱ्यांपर्यंत योजना पोहोचवा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, बस एवढं.
तुम्हाला काय संदेश मिळाला की आता जर शिवाजी राजे नसतील पण त्यांच्या विचारांनी आपण शेतकऱ्याला कशी मदत केली पाहिजे?
ज्याप्रमाणे चित्रपटाच्या शेवटच्या दृश्यामध्ये मुलगी बोलते रखमा, की शेतकऱ्याने पुढील पाच वर्षामध्ये केवळ स्वतःच्या कुटुंबासाठी अन्न पिकवावं.
खरोखर जर या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःसाठी जर अन्न पिकवलं तर मग आपल्यासारखे शहरात राहणारे लोक खरोखर उपाशी नाही का मरणार? म्हणजे बळीराजा हा बळीराजा म्हणजे आपला अन्नदाता आहे. त्यामुळे आपण जर चांगलं आयुष्य जगतोय तर ज्याप्रमाणे चित्रपटात सुचवलं, एक टक्का दोन टक्का आपण नक्कीच बळीराजासाठी आपल्या कमाईतून देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या ताटामध्ये जेव्हा आपण भरलेलं ताट असतं त्याच्यातला अन्नाचा एकही कण वाया न घालवणे म्हणजे त्या बळीराजाच्या कष्टाची आपण काय करतो, सन्मान करणे. एवढं जरी प्रत्येकाने केलं तरी खूप.
याला काय वाटतं हा चित्रपट बघून, याच्याकडूनही जाणून घेऊयात. काय झालं?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मला असं वाटतं की हा चित्रपट खूप सुंदर होता आणि जे डायरेक्टर आहे त्यांनी सुद्धा आपल्या महाराष्ट्रावरती खूप सुंदर चित्रपट बनवलेला आहे आणि ह्याच्यात आपल्या शेतकऱ्यांबद्दल तर खूप माहिती दिली आहे, कारण की आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी त्यांचे खूप खूप त्यांचे हाल होतात, कारण की ते आता ते आपल्याला पोशिंदा आहे, तो आपल्या भारताच्या जगाचा पोशिंदा आहे, तो आपल्याला अन्न अन्न देतो. पण आपण असे आता आपण असे झालोय की त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नाही. आपली सरकार त्यांच्यासाठी वेगवेगळ्या स्कीम सुविधा करते, पण ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून विविध शेतकरी आज स्वतःहून सुसाईड करतायत, ते स्वतःहून मरतायत. का? कारण की त्याच्याकडे ते सुविधा पोहोचत नाहीत. मग माझं असं म्हणणं आहे की ते सगळे सुविधा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
खरंच या विद्यार्थ्यांच्या भावनांतून अनेक प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या आणि हा चित्रपटातून त्यांना खरंच शेतकऱ्याचा कुठेतरी विचार आलेला आहे. आणि या विद्यार्थ्यांनी, या चिमुकल्यांनी सरकारला विनंती केलेली आहे की जर बिझनेसमॅन असेल, यांना करोडोचं कर्ज जर माफ होत असेल तर आमच्या बळीराजाला का नाही. तर खरंच हा चित्रपट बघण्याजोगा होता आणि हा चित्रपट ज्यांनी सर्वांना दाखवला ते सुनील नारकर सर आपल्यासोबत आहेत. सर, हा चित्रपट तुम्ही विद्यार्थ्यांना दाखवला, मराठी जी शाळा आहे खरंच हा इतिहास हे जपणारे विद्यार्थी आहेत, तर यांना तुम्ही दाखवला तर काय वाटतं आहे तुम्हाला या क्षणी?
अं, मला असं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराज हे आत्मसात करायचं म्हणजे फक्त पिक्चर बघायचं म्हणून बघू नका, त्यांचे विचार आपल्या मनात बिंबवा. हे प्रत्येक आज शाळेच्या विद्यार्थ्यांना मी हेच सांगतोय, महाराज आपण जे विचार बिंबवणार त्याच्यातून महाराज जन्माला येणार आहे. बरोबर, पिक्चर मध्ये दाखवलं महाराजांनी जन्म घेतला, यमदूताने पाठवलं, हे हे कधी इथं प्रत्यक्षात घडणार कधी? ज्यावेळी आपण आपल्या मनात ज्यावेळी महाराज बिंबवणार आणि महाराजांसारखे विचार आपण मांडणार, म्हणजे जिथे अन्याय होतो तिथे आपण उभे राहणार, बरोबर, त्यावेळी प्रत्यक्षात महाराज आपल्या सभोवती आहेत हे आपल्याला त्याचबरोबर आता मगाशी एखाद्या विद्यार्थ्याने सांगितलं की जे बिझनेसमॅन आहे, म्हणजे अदानी असो, अंबानी असो, कोणी असो, त्यांच्यासाठी कोटी ते कोटी तुम्ही कर्ज माफ करता, पण जो बळीराजा आहे जो आपल्यासाठी धान्य पिकवतो, तो धान्य पिकवतो, त्याच्या धान्यावर आपलं घर चालतं, आपलं कुटुंब चालतं. त्याचा हवा पाणी आपल्याला गरजेचं आहे, तसं आपलं धान्य पण गरजेचं आहे. आणि जो बळीराजा जो पिकवतो त्याचा त्याचा ते कर्ज आपण माफ करू शकत नाही. मग ते पंचवीस हजार असो किंवा अडीच हजार असो, आपण ते व्याज लावून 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 ते लाखोमध्ये नेतात. आणि ह्याला कारणीभूत आत्ताचं सरकार आणि राजकारणी लोक वर्षानुवर्ष हेच चालू आलंय. एखादा बळीराजा जर कर्ज फेडू शकला नाही तर तो आपली आत्महत्या करतो. आत्महत्या म्हणजे एकाने शेतकऱ्याने आत्महत्या केली ते बघून मग ज्याच्यावर तो ताण वाढत जातो त्यालाच माहिती आहे. तर एखाद्या माणसानं कर्ज काढलं आणि ते कर्ज फिटत नसेल तर त्याची काय परिस्थिती होते ते महाराजांनी या पिक्चरमध्ये आपल्याला दाखवून दिलंय. म्हणून माझं राज्य सरकारला एवढीच विनंती आहे, पहिलं कर्ज माफ करायचं असेल तर या बळीराजाचं करा, बाकी कोणाचं माफ करू नका. तुम्ही जे वर्षानुवर्ष कर घेता त्याच्यातून तुम्हाला ह्या बळीराजाचं कर्ज माफ करायला काय प्रॉब्लेम होतो? तुम्ही ते माफ केलंच पाहिजे. ज्यांना जे देता सबसिडी लावून द्या, त्यांना जे कर्ज द्या ते सबसिडी लावून द्या, कारण की त्यांचं धान्य आपण खातोय ना, मग त्यांच्यासाठी एवढं आपण का करू नये? जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे सह्याद्री विद्या मंदिर आहे हे मराठी विद्या मंदिर आहे, एकमेव भांडूपमधील आणि जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांना हा चित्रपट आज मनसेच्या वतीने दाखवण्यात आलेला आहे. सुनील नारकर मनसेचे जे शाखा अध्यक्ष आहेत यांनी स्वखर्चातून मनसेचे अध्यक्ष आहेत राज ठाकरे यांच्या आदेशानुसार हा चित्रपट दाखवलेला आहे. आणि या विद्यार्थ्यांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या या अतिशय भावनात्मक, विचारपूर्वक आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तर खरंच आता नेमकं या चित्रपटानंतर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची परिस्थिती बदलते का आणि काहीतरी उपाययोजना होतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विशाल खराटसह विद्या अमृतकार, Shaharmumbai.